आणि एक महत्त्वाची घडामोड आहे, Ambadas Danave, Chandrakant Khaire यांच्यासोबत एकत्रित बैठक आहे. उद्धव ठाकरेंकडून जो वाद होता छत्रपती Sambhajinagar च्या लोकसभा उमेदवारी बाबतचा, त्या वादात आता मध्यस्थी केली जाते. Sambhajinagar मध्येच ठाकरे, दानवे, खैरे यांच्यात बैठक होते. बंद दाराआड तिघांमध्ये चर्चा सुरू आहे. ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. Chandrakant Khaire यांचं नाव अधिकृतपणे जाहीर केलं गेलं नव्हतं तरी तसे संकेत हे Uddhav Thackeray यांच्या पक्षाकडून देण्यात आलेले होते. मात्र त्यानंतर दानवेंनी थेटपणे नाराजी व्यक्त केलेली होती. डावललं जात आहे असं म्हटलं जात होतं. त्यानंतर खैरेंनी म्हटलेलं होतं की जर डावललं गेलं असतं तर इथपर्यंतची प्रगती राजकीय झाली असती का त्यांची, असं म्हटलं जात होतं. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray हे आता Sambhajinagar मध्येच या दोघांसोबत बैठक घेत आहेत. बंद दाराआड तिघांमध्ये चर्चा सुरू आहे. ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. Sambhajinagar चा मुद्दा, Sambhajinagar ची जागा ही उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच हा वाद मिटणं अतिशय गरजेचं आहे. या वादासंदर्भात आता काय तोडगा निघतोय याकडे खरं तर लक्ष असेल. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, अतिशय महत्त्वाची अशी ही बैठक म्हणता येईल, यानंतर तरी तोडगा निघेल का याकडे खरं तर आता लक्ष.
श्रुती, अगदी खरं आहे. खरं तर या बैठकीला अत्यंत महत्त्वाची अशी Sambhajinagar च्या लोकसभेच्या दृष्टीनं बैठक म्हणता येईल आपल्याला, कारण Ambadas Danave आणि Chandrakant Khaire यांच्यामध्ये उमेदवारीवरून वाद सुरू होता. Chandrakant Khaire यांना आतापर्यंत त्यांनाच उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, मात्र त्यात Ambadas Danave यांनी थेट नाराजी व्यक्त केली आणि माझी गेली 10 वर्षांपासून लोकसभा लढण्याची इच्छा आहे आणि ही इच्छा मी पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली आहे, त्यामुळे मला तिकीट का मिळत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला आणि सातत्यानं मला डावलत असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे या दोघांमधील वाद चांगलाच वाढला होता, दरी चांगलीच वाढली होती. या सर्व परिस्थितीत पक्षाचं विभाजन झालं असताना उद्धव ठाकरेंना Sambhajinagar मध्ये असला वाद परवडणारा नाही आहे, त्यामुळे ते काल मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. रात्री ते Sambhajinagar ला मुक्कामी आले आणि Chandrakant Khaire यांना सोबत घेऊन त्यांनी देवदर्शन सुद्धा केलं आणि आज सकाळी आता Sambhajinagar च्या एका हॉटेलमध्ये या दोघांसोबत त्यांची बैठक सुरू आहे. Ambadas Danave आणि Chandrakant Khaire दोघांनाही खोलीमध्ये बसवलेलं आहे आणि त्यांच्यामधील जे वाद आहे त्याचं निरासन करा अशा पद्धतीचं त्यांना सांगण्यात आलं आहे. हा वाद मिटल्यावरच Sambhajinagar चा उमेदवार कोण असेल याची घोषणा Uddhav Thackeray करू शकतात. तुर्तास या दोघांमध्ये समेट घडवून आणण्याचा, वाद संपवण्याचा प्रयत्न खुद्द Uddhav Thackeray यांच्याकडनं सुरू आहे आणि त्यांच्यासोबत संजय राऊत सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती आहे. श्रुती.
नक्कीच तुम्ही या संपूर्ण बैठकीवर लक्ष ठेवून राहाच. वाद मिटतोय का याकडे आपलं लक्ष असेल, अपडेट्स घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.